नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या आणि दुःखद विमान दुर्घटनेबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार. हो, एअर इंडिया फ्लाईट AI 171.
12 जून 2025, अहमदाबादहून लंडन गॅटविकसाठी निघालेला विमान.
Boeing 787 Dreamliner.
आणि टेक ऑफ नंतर अवघ्या 30-35 सेकंदातच ते खाली आलं.
हो, इतक्या लवकर. हेच तर खूप धक्कादायक आहे. आधुनिक विमान आणि असं कोसळणं.
अगदी. ते मेघानीनगरमध्ये बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळलं.
आज आपण याच दुर्घटनेबद्दल, म्हणजे आपल्याकडे जे रिपोर्ट्स आहेत, बातम्या आहेत, त्या आधारे बोलूया.
हो, नक्की काय कारणं असू शकतात, तपास कुठे चाललाय आणि याचे एकूण परिणाम काय, याचा थोडा आढावा घेऊ.
बरं, तर विमानात एकूण 242 लोक होते, म्हणजे 230 प्रवासी आणि 12 कर्मचारी.
बरोबर. आणि जमिनीवर जे होते, म्हणजे विद्यार्थी, कर्मचारी, तिथले रहिवासी,
त्यांना धरून आकडा खूप मोठा होतो. जवळपास 270 मृत्यू.
हो, खूपच भीषण आहे हे.
आणि या सगळ्यातून वाचला फक्त एक जण. हे तर
हो, विश्वसकुमार रमेश, भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक. असं म्हणतात की ते आपत्कालीन दरवाजाजवळ होते आणि विमानाचा भाग तुटला आणि ते बाहेर फेकले गेले.
हो, आणि त्यांना नंतर शांतपणे चालत जाताना पाहिलं गेलं. हे म्हणजे खरंच चमत्कारच म्हणावा लागेल.
खरंय.
पण त्याचवेळी त्या मेडिकल कॉलेजच्या मुलांचं धैर्य पण वाखाणण्यासारखं आहे.
अगदी. प्रशिक्षणार्थी डॉक्टर्स आणि विद्यार्थी, त्यांनी लगेच बचाव कार्य सुरू केलं. व्यावसायिक मदत पोहोचेपर्यंत त्यांनी खूप मदत केली.
आणि कॅप्टन सुमित सबरवाल, त्यांच्याबद्दल हे बोललं जातंय
की शेवटच्या क्षणी त्यांनी विमान दाट वस्तीपासून दूर नेण्याचा प्रयत्न केला.
अर्थात त्यात त्यांना आणि इतरांना प्राण गमावे लागले, पण कदाचित त्यांनी आणखी मोठी हानी टाळली असेल.
हो, शक्यता आहे. ह्या सगळ्या शौर्याच्या गोष्टी ऐकल्या की मग प्रश्न पडतोच की हे नेमकं का घडलं?
बरोबर. आणि त्यासाठी तपास महत्वाचा.
आणि चांगली गोष्ट म्हणजे दोन्ही महत्वाचे रेकॉर्डर्स सापडले आहेत, FDR आणि CVR.
Flight data recorder आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर.
हो, म्हणजे विमानात काय तांत्रिक घडामोडी झाल्या आणि कॉकपिटमध्ये काय बोलणं झालं हे कळू शकेल.
आणि CVRमध्ये मेडे कॉल असल्याची बातमी आहे. त्याचा काय अर्थ घ्यायचा आहे?
हो, CVR सापडल्यावर कळलं की त्यात मेडे कॉल आहे. हा आणीबाणीचा सिग्नल असतो.
म्हणजे परिस्थिती खूपच गंभीर होती.
अगदी. हे कदाचित असं दाखवतं की विमानातली वीज गेली असावी किंवा कंट्रोल सिस्टीममध्ये मोठा बिघाड झाला असावा. अर्थात नक्की काय झालं हे सविस्तर विश्लेषणानंतरच कळेल.
मग आता तपासात मुख्य शक्यता काय मानल्या जातात? कशावर लक्ष आहे?
प्राथमिक अंदाजानुसार काही गोष्टी महत्वाच्या वाटतात. एक म्हणजे इंजिन थ्रस्ट, म्हणजे इंजिनची शक्ती अचानक कमी झाली का?
टेकऑफसाठी जी शक्ती लागते ती.
हो. दुसरं, फ्लॅप्स किंवा लँडिंग गिअरची स्थिती योग्य होती का? तिसरं, त्या दिवशी अहमदाबादमध्ये प्रचंड उष्णता होती, जवळपास 40 डिग्री. त्याचा काही परिणाम झाला?
हां, उष्णतेचा परिणाम होऊ शकतो.
होऊ शकतो. आणि चौथी शक्यता म्हणजे ड्रीमलायनरच्या डिझाईनमध्येच काही दोष आहे का, कारण हे अत्याधुनिक विमान आहे.
आणि पक्षी आदळणं किंवा ओव्हरलोडिंग?
त्याची शक्यता सध्या तरी कमी मानली जात आहे. मुख्य भर तांत्रिक बाबींवर दिसतोय.
या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने म्हणजे डीजीसीएने काय पावलं उचलली आहेत?
डीजीसीएने भारतातल्या सगळ्या म्हणजे 34च्या 34 बोईंग 787 विमानांची तातडीने तपासणी करायला सांगितली आहे.
सगळ्या ड्रीमलायनर्सची?
हो, विशेषतः GNX engine, thrust system, take off performance, hydraulic control या सगळ्याची तपासणी सुरू आहे.
आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पण मदत घेतली जात आहे?
हो, नक्कीच. अमेरिकेची NTSB, FAA, खुद बोईंग कंपनी आणि ब्रिटनची AIIB पण यात मदत करत आहेत. एक उच्चस्तरीय समिती नेमली आहे. तिचा रिपोर्ट साधारण 3 महिन्यात अपेक्षित आहे.
बर. पण एक दुसरी बाजू पण आहे, बळींच्या ओळखीच्या प्रक्रियेला वेळ लागतोय असं कळतंय.
हो, ही एक खूप संवेदनशील आणि दुःखद बाब आहे. DNA चाचणी सुरू आहे ओळख पटवण्यासाठी.
आतापर्यंत किती जणांची ओळख पटली आहे?
साधारण 92 जणांची ओळख पटली आहे आणि 47 मृतदेह कुटुंबियांना सोपवले आहेत. पण प्रक्रिया क्लिष्ट आहे आणि वेळ लागतोय, त्यामुळे काही कुटुंबीय नाराज आहेत. ते साहजिक आहे.
तर एकूण चित्र असं आहे की टेक ऑफ नंतर लगेचच विमानाच्या शक्तीत किंवा नियंत्रणात काहीतरी मोठा बिघाड झाला. AI 171चा अपघात झाला, 270 मृत्यू.
हो, त्यात विश्वास रमेश यांचा तो चमत्कारिक बचाव, कॅप्टन सभरवाल आणि विद्यार्थ्यांचं धैर्य.
आणि सध्या सुरू असलेला तांत्रिक तपास. हे मुद्दे महत्वाचे आहेत.
बरोबर. आणि या सगळ्यातून एक विचार मनात येतो. तपास जरी आता इंजिन डिझाईन अशा तांत्रिक गोष्टींवर लक्ष केंद्रित करत असला तरी टेक ऑफ नंतर इतक्या लवकर, इतक्या वेगाने झालेला अपघात, आपल्याकडे विमान उड्डाण सुरक्षेसाठी कितीतरी पातळ्यांवर तपासण्या असतात, नियंत्रणं असतात.
हो, अनेक चेकलिस्ट असतात, प्रक्रिया असतात.
मग या सगळ्या असूनही असं कसं घडू शकतं? म्हणजे एखादी तांत्रिक चूक इतकी गंभीर कशी होऊ शकते की तिला वेळीच थांबवता येऊ नये?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
हो, म्हणजे केवळ विमानाच्या पलीकडे जाऊन एकूण जी सुरक्षा प्रणाली आहे त्यात काही मूलभूत प्रश्नांकडे बघण्याची गरज आहे का, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे.